राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
आपल्या भाषेनं माणसाला माणूस बनवलं. भाषेनेच आपल्याला सगळं काही शिकवलंय. आपल्या भाषेवर आपलं प्रेम असलं पाहिजे आणि त्याचबरोबर इतर भाषेतील साहित्य संस्कृती समजून घेण्यासाठी अन्य भाषासुद्धा शिकल्या पाहिजेत. संत साहित्यामध्ये मोठी ताकद आहे. आपल्याला माणुसकीची शिकवण संत साहित्यातून मिळते. बेडकीहाळ हे मराठी आणि कन्नड साहित्याचे एक सेतुबंध गाव आहे आणि पूर्वीपासून येथे साहित्याचा वारसा लाभलेला आहे, असं मत व्यक्त करताना मिरजचे ज्येष्ठ साहित्यिक भीमराव धुळबुळू म्हणाले. ते बेडकीहाळ येथील कैलासवासी बसवंत नागू शिंगाटे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं BS संयुक्त पदवीपूर्ण महाविद्यालयाच्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृहात रविवार तारीख 14 जुलै रोजी आयोजित करण्यात आलेल्या चौथ्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले हे होते, तर निपाणी येथील GI Bagewadi महाविद्यालयाचे कन्नड विभाग प्रमुख डॉक्टर विजय धारवाड हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास डॉक्टर वाल्मिक वाघ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून ग्रंथदिंडीला प्रारंभ करण्यात आला, तर अमर कांबळे यांच्या हस्ते अल्लमप्रभू प्रवेशद्वाराचं उद्घाटन करण्यात आलं. निवृत्त प्राध्यापक V. गो. वडेर यांच्या हस्ते सुनील पोद्दार साहित्य नगरीचे उद्घाटन करण्यात आले, तर डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांच्या हस्ते सहकाररत्न रावसाहेब पाटील दादा व्यासपीठाचे उद्घाटन करण्यात आले. स्नेहल कांबळे हिच्या प्रार्थनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर विजय धारवाड आणि संमेलनाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. स्वागत ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले, तर प्रास्ताविक प्रकाश कदम यांनी करून शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांबद्दल माहिती करून दिली. शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं प्रेरणा गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर दिलीप कुलकर्णी बोलताना म्हणाले, साहित्य म्हणजे एक शिवधनुष्य असून जीवन जगण्याचा अनुभव देत आहे. वाचन संस्कृती वाढली पाहिजे. ग्रामीण भागात साहित्य सेवेसाठी विक्रम शिंगाडे यांचे कार्य महत्त्वपूर्ण ठरत आहे. येथील मातीला साहित्याची मोठी परंपरा आहे, ती जोपासणे येथील साहित्यप्रेमींचे कर्तव्य आहे. उद्घाटक प्राध्यापक विजय धारवाड म्हणाले, ग्रामीण भाषेतील लहान मोठे लेखक, कवी एकमेकांच्या साहित्याची देवाणघेवाण करण्यासाठी अशी ग्रामीण साहित्य संमेलन गरजेचे आहेत. या परिसरातील लोक द्विभाषिक आहेत, त्यांना मराठी आणि कन्नड भाषा येत आहे, तेव्हा दोन्ही भाषेतली साहित्य संस्कृती समजून घेण्यासाठी फारच सोपी जाते. दुसऱ्या सत्रात कोगनिळूचे प्राध्यापक प्रकाश कदम यांच्या अध्यक्षतेखाली प्राध्यापक PD Patil Gadhinglaj यांचे बदलते ग्रामीण जीवन याविषयी व्याख्यान झाले. यावेळी त्यांनी ग्रामीण भागात आधुनिक पद्धतीने बदलत असलेल्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तर तिसऱ्या सत्रात प्राध्यापक डॉक्टर MP Patil यांच्या अध्यक्षतेखाली कराडचे साहित्यिक प्रमोदकुमार कुंभार यांचे बहारदार कथाकथन झाले. या प्रसंगी माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र पवार वड्डर, बाळासाहेब पाटील, प्राध्यापक DN Dabhade, Ashok Arge, प्राध्यापक doctor Gopal Mahamuni, JN Kamble, Mahavir Patil, Javed Omad, doctor Dilip Nevase, doctor Anil Khurpe, Anna Patil, Vishwas Nalawade, Rangrao Banne, Sanjay Poddar, Dadu Sanadi यांच्यासह परिसरातील साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती हट्टीमणी यांनी करून सगळ्यांचे आभार मानले.
जपण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि आपले दोन देश, दोन प्रांत, दोन माणसं आपण एकमेकांना जोडले पाहिजेत. या दोघांच्या मध्ये, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या मध्ये जी सीमारेषा आहे ती सीमारेषा बुजली पाहिजे, सीमाभाग हा पुसट झाला पाहिजे आणि मराठी आणि कानडी मन एक झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि साहित्याची भूमिका ती असते, साहित्याची भूमिका ती असते. साहित्य हे माणसाला जोडणारं असलं पाहिजे, साहित्य माणसाला तोडणारं असता कामा नये. साहित्यानं माणसं जोडली पाहिजे. मला वाटतं तेच धारवाड सरांनी पण सांगितलं, माणसाला एक केलं पाहिजे. अहो, आमच्या ज्ञानेश्वरांनी काय सांगितलं, आता विश्वात्मके देवे भूता परस्परे जडो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो म्हटलेलं आहे. सगळ्या जे खलांची व्यंकटी सांडो दयाची रक्कमी, म्हणजे जे दुष्ट आहेत त्यांना दुष्ट मारायला नको म्हटले ते, दुष्टांचा दुष्टपणा जाऊ दे असं म्हटले ते. म्हणजे इथल्या या सगळ्या प्रवृत्ती आहेत, या प्रवृत्ती नष्ट झाल्या पाहिजेत, व्यक्ती नष्ट होता कामा नये. ती व्यक्ती सुद्धा शुद्ध होऊन पुन्हा आपल्या बरोबर आली पाहिजे. इतका मोठा विचार मराठीमध्ये आमच्या ज्ञानेश्वरांनी मांडलेला आहे. आणि असे सगळे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ग्रामीण भागात होणारी ही साहित्य संमेलनं फार महत्वाची आहेत असं मला वाटतं. मराठी असेल, कानडी असेल, तेव्हा साहित्यामध्ये आपण उतरलं पाहिजे. साहित्य म्हणजे असतं काय? बलुतसारखं साहित्य असेल, दया पवारांचं आत्मचरित्र असेल, लक्ष्मण मानेचं उपरा असेल, उचले असेल, अशी पुस्तकं आपल्या समोर आल्यामुळं काही समाजांच्या व्यथा, काही समाजांच्या वेदना ह्या आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचल्या. आणि माणसं कुठल्या अवस्थेत जगतात, माणसांचं जगणं काय असतं, जनावरांच्या पलीकडं जगणारी माणसं आज या ठिकाणी धडपडत धडपडत शिकतायत आणि स्वतःच्या हक्कासाठी लढतायत, हे आपल्याला साहित्यातनं बघायला मिळालं. साहित्यानं मानवी मूल्य काय असतात ते दिले.
आणि मग आपल्याकडं आपल्या आज इथं आपण शाहू महाराजांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ठेवलेली आहे आणि मला समोर बघितल्यानंतर रत्नाप्पाण्णा कुंभार यांचं नाव बघायला मिळालं. रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हे सभागृह आहे. आपल्याला कदाचित माहीत असेल किंवा नसेल, पण जे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे त्या संविधान समितीतले एक सदस्य रत्नाप्पाण्णा कुंभार होते आणि त्या संविधानावरती रत्नाप्पाण्णा कुंभार यांची सही आहे. असं संविधान असणाऱ्या माणसाच्या सभागृहामध्ये त्यांच्या प्रतिमांचं पूजन होत आहे आणि या संविधानातली मूल्य आपल्या वाणीतून, आपल्या लेखनातून उतरवणारे साहित्यिक या ठिकाणी जमतायत आणि त्या साहित्याचा गौरव करतायत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आज माणसं आपण संकुचित व्हायला लागलो. कुणाला चांगलं म्हणायचं म्हणजे आपल्या जीवावर येतं, दुसऱ्याचं वाईट झालेलं सांगताना आपल्याला आनंद होतो. दुसऱ्याचं चांगलं झालं म्हणायचं म्हटलं की जीवावर येते. एखाद्याला चांगल्या यशानं काहीतरी कर्तृत्व मिळालं तर ते त्यानं वशिल्यानं केलं असेल असं म्हणायची प्रवृत्ती माणसाच्यात आहे. म्हणजे शेजाऱ्यानं जे काही चांगलं केलंय ते चांगल्या मार्गाने केलं असेल असं आम्ही म्हणत नाही. त्यानं काहीतरी कुठनं तर आणलं असेल, कुठनं तर घबाड दाटला असेल, त्याला फुकटचं मिळालं असेल म्हणून त्यानं केलं, अशा पद्धतीची भावना आमच्या मनामध्ये येते. आणि एखाद्याचं काहीतरी वाईट झालं तर कधी एकदा कोणाला सांगतोय आपल्याला असं, रस्त्याच्या शेजारनं माणूस चालला असता तर कळतंय, बोलवतोय त्याला आणि त्याला म्हणते कळलं का तुला?
किती बसणार एवढं सगळं घेऊन किती चार कॉलम मध्ये घ्यायचे आहे.
म्हणजे आपल्याकडे एखाद्याच्या मुलीनं काहीतरी पळून गेली, लग्न केली असं कळलं तर शेजारी चाललेल्या माणसाला बोलवून इकडे या, कळलं का तुम्हाला? अहो ते अमक्याचं तमकं का होत? हे माणसाच्या चांगल्या माणूसपणाचं लक्षण आहे का?
SB न्यूजसाठी गजानन पाटील, बेडकिहाळ.